मी विशाल काकड, स्वरा मामा, MA Marathi, आपल्यासाठी भारतीय राज्यघटना घेऊन घेत आहे. सगळ्यांनी पाहावे आणि चॅनल सबस्क्राईब करा. भाग 1, भारतीय राज्यघटना संघ क्षेत्र, नवीन राज्याची दुरुस्ती करणे किंवा स्थानिक स्वराज्य. निरीक्षण, नवीन राज्य निर्मिती किंवा क्षेत्र, विधानसभा क्षेत्र, सीमा अर्थात पद फेरफार नोंद. कलम 4, पहिले चौथे अनुसूचित जाती जमाती अनुकंपावर असलेले तरतूद. कलम 5, नागरिकत्व. कलम 6, परनागरिकत्व धोरण आणि विविध व्यक्ती नागरिक हक्क. कलम 7, स्वातंत्र्य आणि परिशिष्ट, विविध नमुन्यात व्यक्ती नागरिकत्व हक्क. कलम 8, मुख्य भारतीय नागरिक आणि भारतीय विविध व्यक्तिमत्व नागरिक हक्क. कलम 9, परदेशातील नागरिकत्व आणि संपादित करण्याचे नागरिक हक्क. कलम 7, हक्क आणि राहणे. कलम 11, नागरिकत्व हक्क आणि कायदे, नियम, विनियम. मूलभूत हक्क व्याख्या. मूलभूत हक्क म्हणजे व्यक्तीला दिलेले केलेले नूतन किंवा असलेले हक्क याला हक्क म्हणतात. कायद्यानुसार आपल्याला वय, जात, लिंग भेद करता येत नाही, कायदेशीर कारवाई करता येते. कलम 15 मध्ये सार्वजनिक ठिकाणी सेवा व या बाबतची समान संधी. कलम 18, अस्पृश्य नष्ट करणे कायदा. वित्त आयोग करणे, भारतीय नागरिकांचे विशिष्ट हक्क संरक्षण, अपराध्याला संरक्षण देणे, जीविताची व्यक्ती स्वातंत्र्याचे हक्क. कलम 19. कलम शिक्षणाचा हक्क. कलम 15, विविध प्रकारचे अपराध, विविध प्रकारचे अटकपूर्व संरक्षण मिळवणे. भारत मानव. कलम 23, मानवी देहास व बालमजुरीस वेठीस धरणे कारवाई करण्यात येईल. खरेदी विक्री आणि बालकांचे हक्क बंद मनाई म्हणजे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरतूद व स्वातंत्र्य धर्ममुक्त राज्य प्रचार प्रसार करणे, धर्मनिरपेक्षता राज्यात स्वातंत्र्य. एक विविध नमुन्यात धर्म स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. विविध शैक्षणिक हक्क, धर्म, आर्थिक उपासना करण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. स्वातंत्र्य वर्णन करण्यात विविध संरक्षणात असलेले आपल्या वर्णन शैक्षणिक संस्था आणि प्रशासन याच्यात हक्क संपादन करण्यात आलेली इच्छा, तरतुदी आणि विभूती. वित्त अधिनियम, नियम, अधिनियम याकरता असलेले वित्त 1900 तत्वज्ञान अंमलात आणून कायद्यानुसार व्यक्तियुक्ती असे निरीक्षण करण्यात येऊन. अ भारतीय नागरिकत्व हक्कांसाठी उपयोजिता भागातील प्रश्न आणि इतर चालू असलेले स्थानिक स्वराज्य फेरफार अधिकार. 31 मध्ये सांगितले क्षेत्र न्याय, लष्करी किंवा अंमल क्षेत्र भाग प्रशासन हक्क निर्बंध. एक भागातील तरतूद अंमलात आणण्यासाठी अंतर्भूत करणे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा समा करणे. राज्यसभा अनुसूचित जाती धोरण वित्त नियम तत्व. समान न्यायासाठी समान कायदा, मोफत कायदेशीर सल्ला. ग्रामपंचायत घटक. 14. कामगार शिक्षण वेत बाबीचे लोकसभेत हक्क. कामगार न्याय, मानसिक न्याय, प्रकृती न्याय यासाठी तरतूद. कामगार नियंत्रण वेतन, उद्योग व्यवसाय हक्क व सहभाग. नागरिक संस्था हक्क. बालक मोफत शिक्षण तरतूद. अनुसूचित जाती, अनुसूचित घटक, दुर्लभ घटक शैक्षणिक आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी आर्थिक राजीनामे घेण्याची तरतूद आणि आरोग्य वित्त कर्तव्य. कृषी पशुसंवर्धन सुसूत्रता तयार करणे. पर्यावरण नियम संरक्षण विविध जीवसृष्टी रक्षण यानुसार केलेले असलेले संरक्षण. एक केलेले कर्तव्य नियंत्रण आलेले ठरवणार. राष्ट्रपती शांतता सुरक्षता वर्धक. जय हिंद. भाग मूलभूत कर्तव्य. बस.